तर मग मित्रांनो, खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवून राहिलेलो आहे, पण व्हिडिओ बनवायचा काहीतरी कारणं असतात आणि काही काही कारणं माहिती का कसे असतात, तर <clears throat> इतके दिवस थोडं अडचणीत होतो मी थोडंसं. माझ्याच अडचणी चालतात, सगळ्याच्या चालतात, कोणाला असं नाही की जास्त अडचणी चालत नसतात म्हणून. पण मित्रांनो, आपण काय केलं पाहिजे माहिती का? कोणतीही अडचण असो ना, आता समजा तुम्हाला तुमच्या घराला जर का गोष्ट येत असेल तर त्या गोष्टीहून पळणं तर खूपच लांबची गोष्ट आहे, पण त्या गोष्टीला हल करणं तुमच्या गरजेनुसार तुम्हाला अनुभवायासाठी बी चांगली गोष्ट आहे. पण मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी आता इथं समजून. मला सांगा, तुम्ही असा <clears throat> एक मोबाईल घ्यायचा आणि रोज शूटिंग काढायची, त्याच्यात तुमचे अनुभव सांगायचे आणि यूट्यूबवर टाकून द्यायचं, काय लागतं का त्याला? मोबाईल घ्यायचा, अशी शूटिंग काढायची, तर मग बोलायचं त्याच्यात की मी आता असं असं आहे आणि माझ्या सो सोबत असं असं घडतं आहे. आपल्यापासून नाही सांगायचं, दुसऱ्यापासून गोष्ट सांगून द्यायची आणि आपलं मन हलकं होतं आहे, तुम्हाला सांगतो. आणि डबल एक गोष्ट आहे, मन हलकं जर करायचं असेल ना आपल्याला तर <clears throat> pen घ्यायचा, एक वही घ्यायची, मस्त त्याच्यावर लिहून लिहून टाकायचं की मी असा असा आहे, मला अशी अशी व्यक्ती बोलली, मी त्याला काहीतरी कन्व्हिन्स केलं पण त्यानं मला रिस्पॉन्स दिला नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही जर बोलत असाल ना तर तुमच्या मनाचा पन्नास टक्के टेन्शन ना दूर होऊन जाईल. खोटं वाटत असेल ना तर प्रयोग करून पहा. आणि सांगायचं जर झालं ना तर माणसाच्या लाईफमध्ये खूप टेन्शन असतंच, असं नाही की टेन्शन नसतं म्हणून, पण काही काहीच्या लाईफमध्ये खूप जास्त टेन्शन असतं. त्यांना विचार असे येतात, एंड्रेस पिऊ की फाशी घेऊ. हे सगळं करण्याच्या ऐवजी मित्रांनो, तुमचं लाईफमध्ये एक नाही तुम्ही नवीन सुरुवात करा. आता नवीन सुरुवात करणार कशी? घर तर सोडू शकत नाही आहे, मग मरायचं कसं? मरायचा विचार कसा येतो बरं मनामध्ये? जर तुम्हाला घर सोडत नाही आहे, तुम्हाला तुमची आई बाबा बहीण जे असतील समजा सगळ्यांच्याच घरी असतात, प्रॉब्लेम्स हे सगळ्यांच्याच घरी असतात. एक विचार करा, जर आपलं जर कोणी ऐकत नसन, आपल्यापासून जर कोणाला काही फायदा जर होत नसन, एक मित्र गोष्ट लक्षात ठेवा, एकच सांगतो तुम्हाला, जेव्हा माणूस कमाई करायला लागतो ना तेव्हा त्याचे सगळं ऐकतात. जेव्हा त्याची कमाई बंद झाली ना तेव्हा त्याचं कोणीही ऐकत नाही आहे, त्याला तुच्छ समजलं जातं. ही कोणत्या बी घराची गोष्ट आहे. आणि तुम्हाला जर स्वतःसाठी जर काही करायचं असेल, आपले घरचे आपले मान जर ठेवत नसेल तर बाहेरचे काय मान ठेवणार आहेत? माणसानं असं जगा कसं रस्त्यानं जर चाललं ना तर असं छातीवर करून चालले गेले पाहिजेत अशी, आणि पुढून जर माणूस आला की आपल्याला त्याला रामराम घालायची गरज पडली नाही पाहिजे, पुढून तो आपल्याला बोलला पाहिजे, मग चालले का असा बोलला पाहिजे. मग प्रश्न येतच नाही की आपण ज्याला बोललो तो आपल्याला पलट करून बोलला नाही आहे.
हा प्रश्न जगामध्ये निर्माण होतच नाही आहे. तुम्हाला सांगतो, माणसाच्या लाईफमध्ये खूप टेन्शन असतात, पण त्या टेन्शनहून काहीतरी अचिव्हमेंट जर करायची असेल ना तुम्हाला, तर <clears throat> तर मग तुम्हाला हे सगळे विचार करणं सोडून देणं लागणार आहे. आता सोडसांग कसे, माझ्या लाईफमध्ये खूप टेन्शन आहे हे तू समजू शकत नाही. आता त्याच्या लाईफमध्ये काय टेन्शन आहे हे तू समजू शकतो का? मग ह्या अशा गोष्टी असतात ना की आपण दुसऱ्याचं दुःख नाही समजू शकत. आता <clears throat> मला कसं वाटतंय, मला वाटतंय बुवा की आपल्या लाईफमध्ये खूप टेन्शन आहे आणि पुढच्याला कसं वाटतंय बुवा की माझ्या लाईफमध्ये खूप टेन्शन आहे. मग या सगळ्या गोष्टीमध्ये होतं काय माहिती आहे का, आपण जातो चांगलं करायला पण आपल्या संग वाईट तर होतं जरा असतं असतंय. पण मित्रांनो, कधीच कोणाचं आहे ना टेन्शन कमी नसतं आणि कोणाचं टेन्शनही जास्त बी नसते. टेन्शन घेतलं तसं असतंय. मित्रांनो, <clears throat> प्रत्येकाच्या जीवनामध्ये टेन्शन, लाईफमध्ये टेन्शन तर असतेच, पण टेन्शन ह्या टेन्शनहून घेणं खूप वाईट गोष्ट आहे. जसं मित्रांनो, आता एखादी गोष्ट आपण सहन करतो, सहन क कशी करतो माहिती आहे का? तुम्हाला डायरेक्ट उदाहरण सांगतो मी, ते उदाहरण सांगितल्याशिवाय कळत नसतंय माणसाला. उदाहरण <clears throat> सांगायचं जर झालं ना तर असं आहे की आपण, मी आहे आणि मी एका ठिकाणी गेलो, म्हणजे रोज जातो. टेन्शन मी तुम्हाला <clears throat> पोरीहून सांगायला लागलो हां, काय काय गोष्टी होतात आणि काय काय नाही. तर एक मुलगी आणि एक मुलगा आहे, रोज तिथं जातो, त्याला ती पसंत आहे येते. एक दिवस काय होतं आहे, दोघांमध्ये काहीतरी <clears throat> याच्या मनामध्ये भावना निर्माण होतात, पण तिच्या बिचारीच्या मनात काहीच नाही राहत, तिला काही घेणं देणं नसते त्या गोष्टीहून. पण याच्या मनात एक नाही संशय निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. मनामध्ये खूप तिच्या तिच्यापासून त्याला रात्रातभर झोप येत नाही, काही नाही. एक दिवस तो दृढ निश्चय करतो आणि एका जणाजवळ सांगतो की तिला जाऊन सांग की असं असं आहे म्हणून. तो जातो, तिला सांगतो, ते म्हणते मला तसलं काही करायचं नाही, येत लगे हा रात्रातभर बिचारा रात्रातभर याला झोपच येत नाही. का? कारण की ती नाही म्हणली. मग मला सांगा तुम्ही, याच्यात काही कारण आहे का?
ह्या गोष्टीमध्ये काही कारण आहे का की ती नाही म्हणली म्हणून याला याला काय करायचं, झोप येत नाही काय काही नाही. अरे त्या गोष्टीच्या मागं पळण्यापेक्षा तू तुपल्या घरी ना काहीच नाही ना, तू <clears throat> ते रातची खायची सोय नाही ना, मग तू कशाला त्या गोष्टीच्या मागं लागला? ज्या गोष्टी आपल्याला भेटत नाही ना त्या गोष्टीच्या मागं लागण्यात खू काही अर्थ नाही आहे. भेटतात, सगळ्या गोष्टी भेटतात, पण निस्वार्थ. कोणत्या बी गोष्टीच्या मागं लागणं काही अर्थ आहे का त्या गोष्टीला? आता तुम्ही समजा आता तुमच्या घरी काहीच नाही आहे बा आणि तुम्ही एखाद्या गाडीचं स्वप्न पाहिलं की बा आता मला लोडिंग गाडी घ्यायची, मला श्रीमंत व्हायचं आहे, मला काहीतरी आपल्या लाईफमध्ये अचिव्हमेंट करायची आहे, त्या गोष्टीच्या मागं लागणं चांगली गोष्ट आहे. ह्या गोष्टीच्या मागं लागणं काय चांगली गोष्ट आहे? शेवटी लाईफ बरबाद होणारच आहे, त्या गोष्टीच्या मागं लागून काही फायदा तर नाही आहे. त्याच्यामुळं म्हणतो मित्रांनो, नोकरीच्या मागं लागा. छोकरी के पीछे लगोगे तो लाइफ बर्बाद हो जाएगी और नौकरी के पीछे लगोगे तो इज्जत भी मिलेगी और पैसा भी मिलेगा. नाही तर रोजगार घ्या, जे सी बी घ्यायचं स्वप्न पहा ना तुम्ही. तुम्हाला काय झालं आहे स्वप्न पाहायला? काय जातं, काही होतं आहे का स्वप्न पाहायला? स्वप्न पाहायला तर काही होत नाही. मी पाहतो बा, मला कॉकलँड घ्यायचं आहे माझ्या लाईफमध्ये, मला कॉकलँड घ्यायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टीपासून मी अंतर आहे. रोज संध्याकाळी झोपताना माझ्या स्वप्नात आहे, मी करून दाखवणार आहे. केल्याशिवाय तुम्ही काही राहत नाही.